आज ना दुपारी माझी मैत्रीण आलेली आणि आम्हाला बऱ्याच दिवसानंतर आम्हाला मोकळा वेळ मिळालेला. आम्ही खूप गप्पा मारल्या आणि अचानक काहीतरी असा विषय झाला की बाबा करिअरचं काय आपल्या, आता ह्या वयामध्ये करिअर करणं तर काही सोपं नाही आहे. त्यामुळे मग माझी मैत्रीण माझ्या मागे लागली, अगं तू एवढा छान स्वयंपाक करते, तू रेसिपीज का नाही पोस्ट करत यूट्यूब किंवा इंस्टाग्राम किंवा फेसबुकला. तिला म्हणलं अगं मला काही एवढा वेळ मिळत नाही, वेळ मिळत नाही प्लस कसं असतं मुलांची शाळा किंवा काय, ह्या सगळ्या गोष्टी सांभाळून यूट्यूब किंवा फेसबुक किंवा इंस्टाग्रामसाठी वेळ काढणं खरंच खूप अवघड आहे. मी याच्या आधी पण एक दोनदा ट्राय केला होता, पण ते काही वेळ मला मिळत नव्हता करायला. त्याच्यामागे खूप एडिटिंग असतं आणि काय काय असतं. पण ती म्हणाली अगं तू एवढं चांगलं जेवण बनवते, तू टाक प्लीज, त्या काही रेसिपीज टाक, तुझ्या खूप छान छान शॉर्ट शॉर्ट रेसिपीज असतात, तू त्या टाक. बरं आता ती आली, मग म्हटलं चल तू आलीच आहेस ना, तर तुला मी ना आता शॉर्टकट एक Anda fried rice बनवते आणि त्याचीच मी आता उभ्या उभ्या एक शूटिंग करून टाकते आणि बघूयात टाकून काय होतंय ते. आता मला माहिती आहे की याच्यात काही लगेच काही यश वगैरे मिळतं अशातला भाग नाही आहे, पण ॲटलिस्ट म्हटलं आपण सुरुवात तरी करावी, म्हणून मी हा व्हिडिओ शूट करायला घेतला. बरं तिच्याशी गप्पा मारता मारता मला हा स्वयंपाक करायचा होता. बरं स्वयंपाक तर काहीच नव्हता, हा मी एक छोटीशी रेसिपी म्हणजे Anda fried rice किंवा तुम्ही एग फ्राईड राईस असं म्हणू शकता. हा ना करायला अगदी सोपा, पटकन होतो आणि आपल्यासारख्या नॉनव्हेज लवर्सला हे एक शॉर्टकट नॉनव्हेज खायला मिळतं. म्हणजे काही नाही तर अंड असं म्हणून आपण हा भात करायचा आणि हा फार हलका खायला छान वाटतो खायला आणि पटकन होतो, म्हणून मी हा करायला घेतला. तिच्याशी बोलतच असताना मी हा शूट करत होते आणि मी तिला सांगितलं होतं जाणीवपूर्वक की कॅमेराच्या जवळ तू काही येऊ नकोस, जेणेकरून तू काही ह्याच्यामध्ये दिसणार नाही. बरं माझी हिंमत नाही आहे की मी आता फेस दाखवून हा व्हिडिओ बनवेल, तर मी हळूहळू फेसवाले व्हिडिओही आणणार आहे. तोपर्यंत असे व्हिडिओ बघा, कारण हे मला करायला सोपे आहे, मला जास्त काही आवरावं लागत नाही, मला तामझाम काही करावं लागत नाही. आणि मी तिला म्हणाले बघ मी शूट करेल नक्की, पण आता ना मी अजिबात ते काही असं टिपिकल आपण जे कुकिंगचे व्हिडिओज बनवतो ना, असं एक फॅन्सी थोडी भांडी असतात आणि मग ते एकदम साफसुथरा किचन ओट्यावरती कामं करतात, मला एवढा काही वेळ नाही आहे, मुलं सांभाळून घरचं सांभाळून मला हे शूट करायचं आहे. सो तिला म्हटलं मी जसं बनवेल ना मी तसं शूट करून टाकणार आहे, मी याच्यात अजिबात काही तामझाम करत बसणार नाही आहे. ती पण म्हणाली अगं हो तू तसं आहे तसं बनव आणि टाक. मग मी पण आपलं साधं सिम्पल जसं, बरं स्वच्छता मलाही खूप आवडते, माझं घर अगदी स्वच्छ असतं, फक्त थोडंफार कुठे इकडे तिकडे राहत असेल तर प्लीज कॉमेंट नका करू याच्यावरती, कारण मीही या गोष्टीला नवीनच सुरुवात करत आहे. तर जमेल तर तुम्ही चांगल्या कॉमेंट नक्की करा, मला प्रोत्साहन द्या दे द्या मिळेल असं काही कॉमेंट करा. सो तुम्ही कॉमेंट नक्की करा आणि लाईकसुद्धा या व्हिडिओला नक्की करा आणि प्लीज मला सपोर्ट करण्यासाठी तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ऑलरेडी भरपूर जणांनी व्हिडिओजला माझ्या सबस्क्राईब केलेलं आहे, त्यामुळे तुम्हीही सबस्क्राईब करा. आणि हळूहळू मी आणखी छान छान माझ्या अतिशय सोप्या आणि साध्या रोस रेसिपीज असतात, छोट्या छोट्या गोष्टी असतात, मी त्या शेअर करणार आहे नक्कीच. त्यामुळे नक्की या चॅनलला तुम्ही लगेचच सबस्क्राईब करा. बरं, आता तुम्ही बघू शकता की व्हिडिओ करता करता मुलांची, कुटुंबातल्या अनेक <laughs> सॉरी कुटुंबातल्या माणसांची लुडबुड ही मध्ये चालूच असते, तर हे थोडंफार होणारच. सो बघा, मी आता जी काही अंडी होती ना ही सगळी वापरली आहेत. तर हा या पद्धतीचा फ्राईड राईस तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. तुम्ही रेसिपी नक्कीच बघितली असेल, मला नाही वाटत त्याच्यात काही सेपरेट तुम्हाला सांगण्याची गरज आहे. अगदी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या, बास एवढंच लागतं. अंडी आणि थोडंसं लाल तिखट असेल तर हळद, मीठ एवढंच. आणि भात तुम्ही शिजवलेला भातच याच्यात मी मिक्स करणार आहे आता. सो तुम्ही तो वापरू शकता शिजवलेलाच भात. अगदी वेगळं मी काही वेगळं काही असं काही वेगळं करत नाही बसले याच्यासाठी. सो तुम्ही पण तसंच करा, अगदी पटकन होतो, चवदार लागतो आणि छान मजा येते. म्हणजे संध्याकाळचं तुम्ही छान हलकं खाण्यासाठी काहीतरी बनवत असाल तर हा भात नक्की बनवून बघा. तुमच्या घरच्यांना, अगदी लहान मुलं असतील तरी त्यांनासुद्धा हा भात नक्की आवडेल. सो एकदा प्रयत्न करा. प्रयत्न करण्यासारखं काहीच नाही आहे, खूप खूप सोपं आहे. मला वाटतं अनेक जण आपल्यातले करतही असतील, प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या वेगळ्या असतात. तुम्ही जर आणखी कुठला मसाला याच्यामध्ये किंवा कुठला इन्ग्रेडियंट वेगळा वापरत असाल तर नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तो प्रकार मी सुद्धा ट्राय करेल आणि खाऊन बघेल मला कसा वाटला तो. आणि माझ्या रेसिपीमध्ये सुद्धा मी टाकेल. जर तुम्ही कॉमेंटमध्ये मला कुठलं हे सांगितलं तर मी तुमचं अगदी छान त्याचं नक्की प्रयत्न करून बघेल त्याच्यावरती. तर आता माझा हे याला ना थोडंसं वाफ देते मी आता. सो म्हणजे त्याच्यात चांगली चव मुरेल अंड्याची आणि बाकीच्या मसाल्यांची सुद्धा. तर असं वाफ दिल्यानंतर बघा किती छान दिसतोय, अगदी मस्त दिसतोय. वाससुद्धा खूप छान सुटलेला आहे. तुम्हाला काही कळणार नाही याच्यातनं, पण मी सांगू शकते. आणि मस्तपैकी मी असं छान एक बाऊल घेतलं, माझ्याकडे होतं ते, आणि माझ्या मैत्रिणीला सर्व केला. आणि तुम्हाला सांगते, तिला खरंच खूप आवडला भात हा. याच्यासोबत खरं तर मी सूपसुद्धा मागवलं होतं, तर सूप आणि हा भात मी तिला दिला, तिला खूप आवडला. Bye bye.